नमस्कार मित्रांनो, श्रीराम म्हणतात ज्या स्त्रिया ही चार कामे पतीच्या आधी करतात त्यांना पाप लागते. भगवान श्रीरामांनी सांगितले की ही चार कामे स्त्रीने तिच्या नवऱ्याच्या अगोदर कधीच करू नयेत. मित्रांनो, स्त्रीला घराची लक्ष्मी समजले जाते. असे म्हणतात की ज्या घरामध्ये स्त्री सुखी आहे, ज्या घरामध्ये स्त्रीला मानसन्मान आहे, अशा घरामध्ये सर्व देवी देवता निवास करत असतात. असे घर नेहमी सुखी समृद्धीने संपन्न असते. ज्या घरामध्ये स्त्री दुःखी असते तिचा वेळोवेळी अपमान केला जातो. अशा ठिकाणी दुःख, रोग, आजारपण, दरिद्रता तळ ठोकून राहते. आपल्या देशामध्ये पुरातन कालापासून स्त्रीची पूजा केली जात आहे, कारण स्त्री नेहमीच सुख समृद्धी वाढवत असते. जर ती स्त्री तिच्या नियमांचा आणि आदर्शांचा पालन करत नसेल तर अशा घरामध्ये दुःख, भांडण आणि कलेश उत्पन्न होऊ शकतो. आज मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत अशा काही गोष्टी सांगणार आहे ज्या गोष्टी एका गृहिणीने नवऱ्याच्या अगोदर बिलकुलच करू नयेत. मित्रांनो, आनंद रामायणामध्ये एक प्रसंग आहे ज्यामध्ये भगवान श्रीरामांनी स्त्रियांना खूपच चांगल्या गोष्टी सांगितल्या आहेत. आपल्या घरातील स्त्री जर त्या गोष्टी तिच्या जीवनामध्ये अवलंबते तर अशी स्त्री नेहमीच त्या घरातील पुरुषांची प्रिय आणि आवडती स्त्री बनून राहते आणि त्याचबरोबर अशा घरामध्ये कधीच गरिबी किंवा भांडणाचे वातावरण निर्माण होत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला माझी विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी लक्षपूर्वक ऐका आणि तुमच्या घरातील स्त्रियांना सुद्धा हा व्हिडिओ आवर्जून दाखवा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याअगोदर तुम्हा सर्वांना एक विनंती करते, तुम्ही जर अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. त्याचबरोबर मित्रांनो, प्रभू श्रीरामचंद्रांसाठी व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये प्रभू श्रीरामचंद्रांचा जयघोष तर झालाच पाहिजे. ही घटना त्यावेळची आहे जेव्हा प्रभू श्रीराम अयोध्येचे राजा होते. त्यांचे दोन पुत्र लव आणि कुश यांचा विवाह झाला होता. त्यावेळेला सीतामाता अयोध्येच्या महालामध्ये महाराणी बनून राहत होत्या. आता इथे काही लोकांच्या मनामध्ये हा प्रश्न नक्कीच निर्माण झाला असेल की सीतामाता महाराणी बनून अयोध्येच्या महालामध्ये कधी राहिली होती? ती तर वाल्मिकीच्या आश्रमातून परत आल्यानंतर धरणी मातेमध्ये समावून गेली होती आणि त्यावेळी लवकुश यांचे लग्नसुद्धा झाले नव्हते. ते त्यावेळेला किशोरवयीन होते. तर मग मित्रांनो, याबाबत मनामध्ये संभ्रम बिलकुल ठेवू नका.
प्रभू श्रीरामचंद्राचा अवतार एकाच वेळेला झालेला नाही, तर प्रत्येक कल्पमध्ये प्रभू श्रीरामचंद्राचा अवतार झाला आहे. स्वामी तुलसीदास यांनी सुद्धा सांगितले आहे की कल्प कल्प प्रति प्रभू अवतरही, चारु चरित्र नाना विधी करही. आणि ही कथा एका वेगळ्या कल्पाची आहे, ज्यामध्ये सीतामाता धरणीमध्ये समावते आणि प्रभू श्रीराम माताला धरणी मातेकडून पुन्हा मागून घेतात. या कल्पमध्ये त्रेतायुगातील भगवान श्रीरामाने अकरा हजार वर्षे अयोध्येवर राज केले होते. जेव्हा प्रभू श्रीरामांचा दोन्ही पुत्रांचा लव आणि कुशांचा विवाह झाला होता, तेव्हा एके दिवशी त्यांच्या सोयऱ्याकडून काही भेटवस्तू आल्या होत्या. सुंदर सुंदर फुलांनी आणि फळांनी सजवलेल्या टोपल्या होत्या. भगवान श्रीरामांनी त्या टोपलीमधली काही टोपल्या सीतामातेकडे पाठवून दिली आणि काही टोपल्या श्रीराम आणि भावामध्ये वाटल्या. मित्रांनो, झालं असं की सीतामाताकडे ज्या टोपल्या गेल्या होत्या त्यातील एका टोपलीला सीतामाता खोलून पाहू लागली. त्यांनी पाहिलं की टोपलीमध्ये सुंदर कमळाचे फूल ठेवलेले आहेत. माता सीतेने त्यातील एक कमळाचे फूल उचलले आणि त्याचा सुगंध घेऊ लागल्या. सीतामातेने हा विचार केला नाही की अजून ह्या फुलांचा सुगंध माझ्या स्वामींनी घेतलेला नाही, तर मग मी कसा घेऊ. त्यांनी या फुलाला प्रभू श्रीरामचंद्रांना अर्पण न करताच त्या फुलांचा सुगंध घेतला. या गोष्टीला तुम्ही सीतामाताची एक चूक समजू शकता की माझ्या जगाला काहीतरी शिक्षा देण्याचे एक माध्यम समजू शकता. कारण मित्रांनो, देवाकडून कधीच कोणतीच चूक घडत नाही आणि जर ते असे कोणती चूक दाखवत असतील तर त्याचा उद्देश देखील हाच असतो की मानवजातीला यामधून काहीतरी शिक्षा देणे. ज्याप्रमाणे पंचवटीमध्ये सीतामाताने रावणाच्या मागण्याने रावणाला भिक्षा दिली, त्यावेळी त्यांनी अखंड नारी जातीला ही शिक्षा दिली की जेव्हा आपण कुठलाही साधू संत गरीब उपाशीपोटी आपल्या द्वाराजवळ येत असेल अशा वेळी त्याला निराश करू नये. सोबतच त्यांनी लक्ष्मण रेखाही पार करून हे सुद्धा सांगितले की कुठल्याही साधू संतावर गरजेपेक्षा जास्त विश्वास ठेवून आपले स्वतःचे सुरक्षा कवच तोडून कधीच बाहेर जाऊ नये, कारण साधू वेशात सुद्धा कुठला दानवही येऊ शकतो. सीतामाता स्वतः जगदंबा होती. तिला माहीत होते की हा कोणी साधू नाही तर राक्षस आहे, पण तरी सुद्धा या जगातील सर्व स्त्रियांना शिक्षा देण्याच्या हेतूने मातेनी ही लीला रचली. जेव्हा सीतामाता त्यांच्या महालात बसून कमलांचा सुगंध घेत होती तेव्हा अंतर्यामी भगवान श्रीराम आपल्या दरबारात बसून हे सर्व दृश्य पाहत होते.
त्यांनी खूप वेळा या गोष्टीवर विचार केला की जनकनंदिनी सीतेच्या या कार्याने जगातील समस्त स्त्रियांना कोणता संदेश जाऊ शकतो. मी सुगंध न घेण्यापूर्वीच सीतेने त्या कमळाचा सुगंध घेतला आणि शीलवान पतिव्रता स्त्रीमध्ये हा गुण असू नये. कोणताही स्वादिष्ट पक्वान किंवा सुंदर पदार्थ जर नवऱ्याच्या आधी खायचाच असेल तर अशा वेळी सर्वप्रथम नवऱ्याची अनुमती घेऊन किंवा नवऱ्याला तो पदार्थ दिल्यानंतरच त्याचा आस्वाद घ्यावा आणि यामुळे पतीचा अपमान केल्याचा दोष लागणार नाही. एका स्त्रीला पृथ्वीसारखा सहनशील आणि संतुष्ट असायला हवं, कारण सर्वांना खाऊन घालण्याचे काम हे फक्त स्त्रीचेच असते. म्हणून स्त्री ही महान आहे. ती सर्वांच्या खाण्यापिण्याची चिंता ठेवत असते. असे म्हणतात की ज्या घरामध्ये स्त्री नसते अशा घरातील लोकांना पोट भरून जेवण्याचे सुख सुद्धा मिळत नाही. आणि म्हणूनच म्हणतात की स्त्रीशिवाय घर हे घरच नसतं. एक स्त्रीला घराला समजवत असते आणि म्हणूनच तिला गृहिणी म्हणतात. तुम्ही तुमचं घर कितीही सुंदर बनवा, त्याला कितीही सजवा किंवा कितीही चमकवा, परंतु जेव्हापर्यंत त्या घरामध्ये स्त्री नसेल तोपर्यंत त्या घराला घरपण नसेल, त्या घराला कोणतीच शोभा नसेल. प्रभू श्रीरामचंद्रांनी विचार केला, जर मी यावेळी शांत राहिलो तर सीतामातेने दाखवलेले या मार्गावरील जगातील सर्व स्त्रिया चालतील. आणि हाच विचार करून ते सीतामातेजवळ गेले आणि सीतामातेला एक शब्दही बोलले नाहीत, तर ते नेहमीप्रमाणे सीतामातेचे वेगवेगळ्या गोष्टीत कौतुक करत होते. इथे भगवान श्रीराम पुरुषांसाठी सुद्धा एक खूप महत्त्वपूर्ण संदेश देत आहेत. तुमच्या घरातील स्त्रीकडून जर कोणती चूक घडली असेल तर पुरुषांनी ते कायम लक्षात ठेवावे की त्यांना एकदमच त्यांच्या अंगावर धावून जाऊ नये, तर त्यांनी त्या स्त्रीला अशा प्रकारे समजवावे की तिला तिची चूकही समजून येईल आणि तिला अपमानित सुद्धा वाटणार नाही. कोणताही अपशब्दाचा वापर करू नये. असे शब्द घरामध्ये वादविवाद, घरामध्ये अंतर निर्माण करतात. एकमेकांना असे अपशब्द वेगळे सुद्धा करतात. नात्यामध्ये कटुपणा येतो. नेहमी लोक ही चूक करतात. जेव्हा स्त्रीकडून कोणती चूक होत असेल तर अशा वेळी ते रागाने लालबुंद होऊन जातात. नको नको ते शब्द तिला बोलतात. शेजाऱ्या पाजाऱ्यांच्या समोर तिला घालून पाडून बोलतात, तिला मारू लागतात. जे काम बिघडायचे होते, ते चूक व्हायची होती, ती आता झाली आहे. आता तुम्ही तिला घालून पाडून बोलल्याने, अपशब्द बोलल्याने किंवा मारल्याने ती चूक सुधारणार नाही, तर त्यामुळे तुमच्या नात्यामध्ये दुरावा येऊ शकतो. योग्य हेच आहे की तुम्ही चूक करणाऱ्याला अशा प्रकारे समजवा की ती वाईटही वाटणार नाही आणि तिला तिच्या चुकीची जाणीवही होईल.
ज्याप्रमाणे प्रभू श्रीरामांनी सीतामातेला समजावलं होतं, श्रीरामांनी सीतामातेला कशा प्रकारे समजावलं होतं आपण पुढे जाणून घेऊया. जेव्हा प्रभू श्रीराम सीतामातेजवळ जाऊन बसले, त्यांच्यासोबत बोलू लागले, तेव्हा सीतामातेने मिळालेल्या त्या भेटवस्तू प्रभू श्रीरामांसमोर ठेवल्या. प्रभू श्रीरामांनी त्या टोपलीमध्ये काही फळं बाहेर काढली आणि ते त्याचा आस्वाद घेऊ लागले आणि सीतामातेला सुद्धा त्यातील काही फळं दिली. भगवान श्रीराम या हा विषय अजून काढलाच नव्हता की मी फुलांचा सुगंध घेण्यापूर्वी तुम्ही या फुलांचा सुगंध का घेतला. हळूहळू खूप दिवस निघून गेले. एके दिवशी सीतामातेने एकादशीचं व्रत केलं होतं आणि द्वादशीच्या दिवशी त्या तुळशीच्या बागेमध्ये गेल्या. तिथे जाऊन त्यांनी तुळशीची पूजा केली आणि तुळशीला परिक्रमा सुद्धा केली. एकादशीचे व्रत ठेवल्यामुळे सीतामातेच्या शरीरामध्ये थोडी थकावट आली होती आणि अशामध्ये सीतामातेच्या साडीच्या पदरामध्ये तुळशीचे एक पान अडकून तुटून ते पृथ्वीवर पडलं. द्वादशीच्या दिवशी या तुळशीच्या पत्राला तुटलेलं पाहून सीतामातेने विचार केला, मी तर खूप मोठा अपराध केला आहे. आणि हाच विचार करून सीतामाता थोडी भयभीत झाली आणि त्यांनी त्या तुळशी पत्राला उचलून त्याला प्रणाम करून पुन्हा त्याला बगीच्यामध्ये ठेवला आणि गुपचूप पुन्हा त्यांच्या महालामध्ये परत आल्या. योगायोगाने त्याचवेळी श्री नाराज होणे आले होते. प्रभू श्रीरामांनी नारद मुनींचे खूप चांगल्या प्रकारे स्वागत केले आणि त्यांना आसनावर बसण्यास सांगितले. प्रभू श्रीरामांनी सीतामातेला भोजन वाढण्यास सांगितले. माता सीतेने दोन ताटामध्ये भोजन वाढले. एक ताट प्रभू श्रीरामांसमोर ठेवला आणि दुसरे ताट नारद मुनींच्या जवळ घेऊन जाण्यासाठी त्यांनी आज आल्या तेव्हा नाराज होऊन ते म्हणाले, हे माता, मला क्षमा करा, आज मी तुम्ही वाढलेले अन्न खाऊ शकत नाही, कारण तुम्ही एक आज खूप मोठे पाप केले आहे. आज द्वादशी आहे आणि द्वादशीच्या दिवशी तुम्ही एक तुळशीपत्र तोडले आहे. असे म्हणतात की द्वादशीला, संक्रांतीला, चतुर्थीला, शुक्रवारी, मंगळवारी सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहणाच्या दिवशी सूर्यास्ताच्या आधी आणि सूर्यास्तानंतर घरामध्ये नवीन बालक जन्माला आल्यानंतर, कोणाचा दिघात झाल्यानंतर जे लोक तुळशीपत्र तोडतात ते लोक या जगातील एका मोठ्या महापापाचे धनी बनतात. आणि म्हणूनच आज मी तुम्ही वाढलेले अन्न खाऊ शकत नाही.
भगवान श्रीरामांना हे सर्व माहीतच होते, कारण या सर्व लीलेचे कर्ता करविता तेच होते आणि त्यांच्या इच्छेनेच नारदांनी हे सर्व करत होते. हे सर्व जाणून सुद्धा प्रभू श्रीराम नाराज मुली नारद मुनींना विचारू लागले, हे देवाची या बापापासून मुक्तता मिळवण्यासाठी कोणता उपाय नाही का? जर तुम्हाला यावरील उपाय माहीत असेल तर देवी सीतेला हा उपाय सांगून त्यांना या अपराधातून मुक्त करा. नारद मुनी म्हणू लागले, हे भगवंत, याचा एकच उपाय आहे. जर देवीची त्या त्या तुटलेल्या तुळशीपत्राला तिच्या पतिव्रता धर्माच्या जोरावर त्या तुळशीच्या झाडावर पुन्हा जोडू शकली तर सीतामाता या पापातून मुक्त होऊ शकते. सीतामाता म्हणू लागली, हे देवर्षी, यामध्ये कोणती मोठी गोष्ट आहे? मी माझ्या पतिव्रता धर्माच्या जोरावर त्या तुळशीपत्राला त्या झाडासोबत आत्ता लगेचच जोडते. एवढं बोलून सीतामाता पुन्हा त्या तुळशीच्या बागेमध्ये गेली आणि त्या तुटलेल्या तुळशीपत्राला प्रणाम करून भक्तिपूर्वक भावनेने म्हणू लागली, हे तुळशी माता, जर माझ्यामध्ये पतिव्रता धर्माची शक्ती असेल तर हे तुटलेले तुळशीपत्र पुन्हा तुझ्या अंगासोबत जोडून घे. असे म्हणून जेव्हा सीतामातेने समोर पाहिले तेव्हा ते तुळशीपत्र तुळशीच्या झाडाला पुन्हा जोडला गेला नाही आणि हे सर्व पाहून सीतामातेला खूप जास्त दुःख झाले. सीतामाता विचार करू लागली की मी असं कोणतं कार्य केलं आहे ज्यामुळे माझ्या पतिव्रता धर्माची शक्ती कमी झाली आहे. सीतामाता खूपच दुःखी झाली. तिला खूप वाईट वाटत होते. नारद मुनींनी पाहिले की माता सीता खूप जास्त दुःखी आहे, तेव्हा ते मातेच्या जवळ गेले आणि मातेला समजावू लागले, हे माते, तुळशीपत्राच्या न जोडण्याचं कारण हेच आहे की तुम्ही प्रभू श्रीरामाच्या आधी कमलपुष्पांचा सुगंध घेतला होता. पतिव्रता स्त्रीने हे नेहमी लक्षात ठेवायला पाहिजे की तिच्या पतीने आनंदाने त्या पुष्पाचा सुगंध घेतला नसेल तर अशा वेळी स्वतःने सुद्धा कुठल्याही पुष्पांचा सुगंध घेऊ नये. आता तुम्ही एक काम करा, तुम्ही तुळशी पत्रालाही बोला की हे तुळशीपत्रा, जर मी त्या कमल पुष्पांचा सुगंध घेण्याव्यतिरिक्त दुसरा कोणताही प्रतीचा निराधार केला नसेल तर तुम्ही तुमच्या तुटलेल्या स्थानावर जाऊन पुन्हा जोडून जा. नारद मुनीच्या म्हणण्यानुसार सीतामातेने पुन्हा तुळशीपत्राला प्रार्थना केली आणि म्हटलं, हे तुळशीपत्र, कमल पुष्पाचा सुगंध घेण्याव्यतिरिक्त जर माझ्याकडून अन्य कुठलाही प्रतीचा निराधार झाला नसेल तर तुम्ही तुमच्या स्थानावर जाऊन जोडून जा. सीतामातेच्या एवढ्या बोलण्यानंतर लगेच तुळशीपत्र जाऊन पुन्हा त्याच्या स्थानावर जोडले गेले.
सर्व देवी देवतांनी, ऋषीमुनींनी सीतामातेचा जय जयकार केला आणि त्याच वेळेला प्रभू श्रीरामांनी सीतामातेला जवळ घेतलं आणि म्हणू लागले, हे देवी, ही सर्व माझ्याद्वारे रचले गेलेली एक लीला होती. माझ्या इच्छेनुसार ते तुळशीपत्र तुटले होते आणि तुम्हाला समजावून सांगण्यासाठी मी हे सर्व केले होते. माझ्या बोलण्यानुसार नारद मुनींनी तुम्ही दिलेल्या अन्नाचे ग्रहण केले नाही आणि म्हणूनच तुम्ही नाराज होऊन नारद मुनींना क्षमा मागितली. सर्व नारी जातीला मी तुमच्या मार्फत एक शिकवण दिली आहे की त्यांनी त्यांच्या नवऱ्याच्या पूर्वी कोणत्याही गोष्टीचा उपभोग घेऊ नये. धर्माची स्थापना करण्यासाठी, सज्जनांना रक्षा करण्यासाठी आणि दुष्टांचा विनाश करण्यासाठीच मी हा अवतार घेतला आहे. स्त्रियांनी त्यांच्या विवेकबुद्धीने पतिव्रता धर्माचे पालन केले पाहिजे. स्त्रियांनी कधीच हे चार कामे नवऱ्याच्या आधी करू नयेत. पहिले काम, कोणत्याही गोष्टीचा उपभोग नवऱ्याच्या पूर्वी घेऊ नये आणि जर घ्यायचे असेल तर नवऱ्यासोबत किंवा नवऱ्याची अनुमती घेऊनच घ्यावे. दुसरे काम, कुठल्याही अनोळखी व्यक्तीसोबत वार्तालाप करू नये. जर तुमच्या घरी कुठलाही अपरिचित व्यक्ती किंवा बाहेरचा व्यक्ती आला असेल आणि जर तो परिचित असेल तरीसुद्धा नवरा असताना त्याच्यासोबत वार्तालाप करू नये. तिसरी गोष्ट, नवऱ्याला सल्ला घेतल्याशिवाय कोणत्याही मोठ्या गोष्टीची सुरुवात करू नये. आणि चौथी गोष्ट, नवऱ्याची अनुमती घेतल्याशिवाय कुठल्याही व्यक्तीला घरी बोलवू नये आणि त्याच्यासोबत कुठे जाऊही नये. स्वतःच्या वडिलांच्या घरी सुद्धा नवऱ्याची अनुमती घेतल्याशिवाय जाऊ नये. संकट काळामध्ये स्त्रिया स्वतःच निर्णय घेऊ शकतात. त्यांच्या खाजगी गोष्टी किंवा मानापमानाच्या गोष्टी.